मित्रो, मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्रशिक्षणार्थी, प्रशिक्षणार्थी विद्यार्थिनी आणि प्रशिक्षणार्थी विद्यार्थी, युवक युवती यांच्या प्रश्नासाठी अनेक जण लढा लढत होते. या लढ्याची सुरुवात नांदेड जिल्ह्यातून झालेली आहे. आम्ही ती केलेली आहे. त्या लढ्याला यश आलेलं आहे. या लढ्याचं यश आहे या महाराष्ट्रातील युवक आणि युवतींनी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेला मुदतवाढ द्या ही मागणी होती, ती दिलेली आहे. पण त्याच ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्यात येईल हे शासनानं काही पाळलं नाही. मुदतवाढ 5 महिने दिलेली आहे. ते फार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जीवावर येत होतं ते बोलतानासुद्धा. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे साहेब, आपले महाराष्ट्रातील तमाम युवक आणि युवती मुख्यमंत्री व कार्यप्रशिक्षण योजनेतील त्यांच्या वतीने मी तुमचे मनापासून आभार मानतो. या प्रश्नासाठी आपण नांदेड जिल्ह्यातील तत्कालीन कलेक्टर अभिजित राऊत साहेब आहे, अभिजित राऊत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तेव्हा SP ऑफिसमधले युवकांचे प्रश्न होते, त्यामुळे SP साहेबांना, अविनाश साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे. कुलगुरू चासकर साहेबांना, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठातल्या कुलगुरूंना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना भेटून आपण बोललेलो आहोत. आमदार श्रीजाताई चव्हाण यांना अनेकदा भेटून निवेदन दिलेलं आहे. बालाजीराव कल्याणकर साहेब आमदार यांनाही निवेदन दिलेलं आहे. माजी मंत्री DP Sawant साहेबांसोबतही या संदर्भात चर्चा झालेली आहे. विरोधी पक्ष नेत्यांसोबतही त्यांनाही आपण निवेदन दिलं होतं. महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांना निवेदनं देण्यात आली, विनंत्या करण्यात आल्या. या संदर्भामध्ये आपण जे काही पत्र देण्यात आलेलं होतं त्या पत्राचा मजकूर असा होता की महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेत महाराष्ट्रातील 12वी पास पदविका आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना 6, 8, 10 हजार रुपये विद्या वेतन देण्याचे निश्चित केले. त्यानुसार कारवाई सुरू झाली. प्रशिक्षणार्थी नियमानुसार दिलेले काम करत आहेत, पण विद्यावेतन वेळेवर मिळत नाही. तसेच मिळालेले विद्यावेतन तुटपुंजे असल्यामुळे प्रशिक्षणार्थी हेळसांड होत आहे. नियमानुसार आणि वेळेवर विद्यावेतन देऊन त्यांची उपासमार थांबवावी. मी जे निवेदन महाराष्ट्रातील अनेकांना दिलं होतं त्याचा मजकूर मी आज वाचून दाखवतोय.
महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आमचे लाडके भाऊ जिथे काम करत आहेत तिथेच कायम परमनंट होतील असे आश्वासन दिले आहे. हे आश्वासन पूर्ण करून आम्हाला न्याय देणे नितांत गरजेचे आहे. 9 जुलै 2024च्या महाराष्ट्र शासनाच्या GRमध्ये लिहिलेले आहे, प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास, उमेदवारांची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील असे नमूद केलेले आहे GRमध्ये. तसेच अनुभव प्रमाणपत्र देणार असल्याचे नमूद केलेले आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थीच्या संदर्भाने शासनाने तसा निर्णय घेण्यासंबंधी आस्थापनांना आदेशित करून न्याय देण्याची प्रक्रिया करावी, म्हणजे प्रशिक्षण कालावधीला जोडून नोकरी किंवा रोजगार मिळण्याची व्यवस्था होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी भाषणात लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणीच्या योजना व त्यांना दिलेली आश्वासने यांना प्राथमिकता दिली जाईल असे मत मांडलेले होते. यामुळे युवक आणि युवतींच्या आशा पल्लवित केल्या आहेत. आशा निराशेत रूपांतरित होऊ न देता युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरी, रोजगार उपलब्ध करून देणे अतिशय आवश्यक आहे. प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींच्या मागण्या संबंधाने शासन आणि प्रशासकीय पातळीवरून न्याय मिळवून देण्याच्या संदर्भात सहकार्य करावे असे हे निवेदन आपण दिलेले होतं. अनेकांना हे निवेदन दिले होतं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण राज्य संघटनेच्या वतीनं आणि महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यामध्ये आपण संघटन उभं केलेलं काही प्रमाणामध्ये होतं. या संघटनेला च्या आंदोलनामध्ये अनेकांनी हे सगळ्यांचं यश आहे. आपण फक्त त्याचे निमित्त मात्र आहोत अशी माझी भावना आहे. अनेक जणांनी यामध्ये प्रयत्न केले, त्या सगळ्यांचं मनापासून मी ऋण व्यक्त करतो. मी वसमत या ठिकाणी जाऊन सभा घेतली, नांदेड येथील गंगनबीड येथे जाऊन सभा घेतली, विष्णुपुरी येथे सभा घेतली, जालना येथे सभा घेतली, छत्रपती संभाजीनगरला सभा घेतली, पुणे येथे सभा घेतली. या विद्यार्थ्यांच्या बैठका घेतल्या आणि विद्यार्थ्यांना संघटित करून महाराष्ट्रातल्या जमा 10-1 हजार युवक युवतींना संघटित करण्याचं काम करून हा लढा लढण्याचा प्रयत्न केलेला होता. या प्रयत्नाला यश आलेलं आहे. मध्यंतरी आम्हाला सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही नक्की आम्ही तुम्हाला हा प्रश्न मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या विद्यार्थ्याचा आम्ही कालावधी वाढवू. जेव्हा जेव्हा आम्ही ज्यांना ज्यांना भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं होतं. तसे प्रयत्न आमचे चालू आहेत सांगितलेलं होतं, फोनवरून बोलताना सांगितलेलं होतं. त्याबद्दल आम्ही आता ह्या सर्वांचं, सर्व आमदारांनी विधानसभेत प्रश्न मांडले, त्या सर्व आमदारांचे ऋण व्यक्त करतो. मुख्यमंत्री साहेबांचेही ऋण व्यक्त करतो की त्यांनी 5 महिने का असेना कालावधी दिले. अनेक आमदारांनी आपण पत्र काढून पाठिंबा दिलेला आहे महाराष्ट्रातल्या, त्या सर्व आमदारांचं मनापासून आभार आहोत. आणि हा लढा गव्हर्मेंटला माझी विनंती आहे की तुम्ही किती देताय सांगा ना, किती देताय? फार काय देताय का? 6,000 देताय 10वी पास झालेल्या पोरांना. किती? 6,000. तुम्ही माझ्या सॉरी 12वी पास झालेल्यांना 6,000 रुपये देता. ह्या 9 जुलै 2024चा GR आहे आणि 9 सप्टेंबर 2024चा पण GR माझ्याकडे आहे. तर त्या GRमध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की 12वी पास झालेल्या 6,000, IT आणि पदविकेला 8,000 आणि पदवीधर आणि पदव्युत्तर 10,000 रुपये. सिटीसारख्या नोकरी लागल्या तर त्या ठिकाणी जर 2 रूम घेतलं तर तुम्हाला भाडंच द्यावं लागतं तेवढं, तुम्ही जेवढं मानधन देता तेवढं, म्हणजे 10,000 रुपये. बाकीचं तर 6,000ला 2 रूमची रूमही मिळणार नाही. तर अशा कठीण परिस्थितीत ही मुलं काम करत होती, करत असतानाही संघर्ष करत होती. या मुलांच्या प्रश्नाला आपण जे काही प्रमाणामध्ये स्थान दिलेलं आहे, मी आपल्याला विनंती करतोय पुन्हा एकदा की हा कालावधी 5 महिने तुम्ही वाढवलेला आहे, फक्त 5च महिने वाढेल, पुन्हा वाढणार नाही असं आपण सांगितलेलं आहे. आता आपल्याला मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतील या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये आणि तेव्हा या प्रश्न अजूनही उपस्थित होईलच. त्यामुळे शासनाने विनंती आहे की तुम्हाला मला सांगा, 6,000 रुपयाला कुठं 12वी पासचा पोरगा तुम्हाला एवढं 8 तास कामाला मिळणार आहे? 12वी पासवाला कुठं 12वी पासवाला 6,000मध्ये आणि IT आणि पदविकाचा 8,000ला मिळतो आहे, पदवीधर आणि पदव्युत्तर 10,000 रुपयाला मिळत आहेत. अनेक ऑफिसमध्ये आता रिकाम्या जागेवर घेत आहात तुम्ही, रिकाम्या जागा आहे तिथं, कामाची आवश्यकता आहे. अशा मुलांना किमान आमची विनंती आहे की तुम्ही त्यांना त्या ठिकाणी अशाच का स्वरूपात एवढ्या कमी का मानधनावर तर त्यांचं काहीच होणार नाही, मानधन वाढून या पोरांना कायमस्वरूपी करावं, त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत. हां, नक्की आहे, तुम्ही काही शासकीय नोकरी देऊ शकत नसाल तर त्या उद्योग, व्यवसाय, व्यापारच्या संदर्भानं काही आर्थिक सहकार्य करून त्यांना स्टेबल करण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वयंरोजगाराच्या दृष्टिकोनातून सक्षम करण्याच्या दृष्टिकोनात आता पावलं उचलावी. काय लाख, 1,10,000च्या जवळपासच पोरं आता आहेत, किंवा आता तर 10,000 इकडे तिकडे विखुरले, 1 लाख रुपये पोरांचंच आहे प्रश्न. 1 लाख प्रश्न तुम्हाला सोडवणं काय अडचण अवघड नाही. अनेक तुमच्या कंपन्या आहेत, कंपन्यांवर शासनाचा नाही म्हटलं तरी थोडा प्रभाव असतोच. या संदर्भानं शासनाने या संदर्भाने या मुलांचं पुनर्वसन करावून हा प्रश्न मार्गी लावावा, 5 महिन्यातच असं वाऱ्यावर सोडू नये अशी आपल्याला विनंती करून थांबतो. धन्यवाद.